लोकसभेचं रणसंग्राम सुरू झालं असून जागा वाटपाबाबत चर्चा सुरू झाल्या आहेत. अशातच आमदार बच्चू कडू यांनी मोठं विधान केलंय. आमच्यासाठी लोकसभा निवडणूक ही दुय्यम असून विधानसभा निवडणूक प्राथमिक आहे. लोकसभेची बोलणी नाही तर चारशे पारच्या वाट्यात आमचा काय संबंध येतो असे बच्चू कडू म्हणाले. महायुतीच्या बैठकीचं मला आमंत्रण नाही, आमंत्रण असतं तरी मला जाण्यात रस नाही असे बच्चू कडू म्हणाले. अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर बच्चू कडू यांनी भाष्य केले. आमची राजकीय बांधिलकी कोणासोबतच नाही. भाजपा महाराष्ट्रामध्ये सर्व जागा लढू शकतो. eknath Shinde गटाचे व अजित पवार गटाचे उमेदवार असतील, परंतु चिन्ह कमळ राहील असे मोठे विधान बच्चू कडू यांनी केले. सध्या लोकसभा निवडणूक लढवण्याची आमची मानसिकता नाही. आमची मानसिकता फक्त विधानसभेमध्ये अमरावती आणि अकोल्याची जागा लढवण्याची आहे. नवनीत राणांच्या धमकीबाबत प्रश्न विचारले असता बच्चू कडू म्हणाले की पाकिस्तानमधून धमकी येत असेल तर मोदी सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. मोदी सरकारमधील खासदार धमकी देत असेल तर कायदा कुठे गेला असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. बच्चू कडूंच्या या टीकेला मोदी सरकारकडून काय उत्तर मिळते हा एक प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.